अरे, इथे नाव माझं आहे का बघा. काय नाव आहे?
Pradeep Keshav Jogdand.
लिहिलंय खालचा ऍड्रेस होता. हा.
विजय पार.
काय आलेलं आहे? काय काय लिहिलंय बघा. ये जवळ किड्स CCIT KT 300 Pro याचं नाव आहे, बरोबर आहे. हे आपल्याला नरेंद्र मंजेरी सर आहेत, माझे मित्र आहेत, त्यांनी आपल्याला गिफ्ट दिले तुम्हाला लहान मुलांसाठी, कळलं का? 5,500-6,000 रुपयाची वस्तू आहे ही. हा, तुम्हालाच खेळायला देणार आहे. हा, अरे दिसतंय तुला?
हो.
बघा, यो आहे टॅब. काय वाजवा. हा टॅब आहे, बरोबर आहे? दिसतोय कॅमेरा? दिसतोय का बरोबर?
हो.
आता बघा, या टॅब मध्ये पाठीमागे काय रे, कशा चित्र आहे? लायन, सिंह. हे काय माहितीये का? याला तुम्ही असं खेचलं, काय तयार झाला? स्टँड तयार झाला, बरोबर ना? तुम्हाला बघायचं असेल तर असं स्टँड करून ठेवू शकता, बरोबर आहे? हा, त्याच्या पाठीमागे बघा, हॉट अँड समर कार्टून आहेत ना? हा, आता याला चालू करण्यासाठी इथे वरती एक बटन आहे, दिसतंय? आता याची माहिती बघा काय काय आहे. ह्या किट मध्ये ना आपल्याला रॅम आहे 4 GB RAM आणि मेमरी आहे 128 GB, कळतंय? आणि याच्यामध्ये आपण टीव्ही बघू शकतो, व्हिडिओ बघू शकतो, युट्यूब बघू शकतो. तर याच्यात चालू करतोय मी. झाला चालू? टाळ्या. CCIT touch happiness, touch करा आणि आनंद मिळवा. हा, आता ह्याच्यामध्ये हा हे बघा, अँड्रॉइड is starting लिहिलंय है ना. याचं व्हर्जन जे आहे, याच्यात मशीन जे आहे, जे इंजिन काम करतं, त्याचं नाव अँड्रॉइड आहे. आपल्या शक्यतो फोनमध्ये अँड्रॉइड असतो आणि हा फक्त आयफोन आहे, याच्यामध्ये अँड्रॉइड नसतो, iOS प्रणाली असते, कळलं? आता हे बघा, आलं. तारीख किती वाजले? 10 वाजून. हा, अशा वेळेस झूम करत जा बेटा. हे बघा, आले गेम आले, बरोबर आहे? खेळ आहेत तुम्हाला आणि याला नेटवर्क पण लागतं, इंटरनेट याला जॉईन होतं, कळलं? आता या बॉक्समध्ये अजून काय काय बघा. जे चांगला अभ्यास करतील त्यांना बक्षीस देणार आहे मी. या इकडे आला, खाली बसा, खाली बसा. गॉगल या महिन्यात जो चांगला काम करेल त्याला देणार. हे अडॅप्टर आहे, हे चार्जर आहे चार्जिंग करायला, कळलं?
त्याच पद्धतीने याच्यावर पेन आहे. हा पेन याच्यावरती चित्र काढायला, लिहायला. इंक पेन नाही आहे, याच्यावर निब नाही आहे, शाई नाही आहे, कळलं? आणि हे आहे घड्याळ. तुम्हाला बोललो ना बक्षीस ठेवणार आहे पण. दिसतंय घड्याळ? काय म्हणतात इंग्लिश मध्ये घड्याळला? वॉच. Very good. त्याच्यानंतर आहे काय रे ही? कसली पिन? मोबाईल वगैरे जोडतो आपण ना. खाली बसा बेटा. USB pin म्हणतात. हा, बसा खाली. खाली बसले. हे वाईल्ड ॲनिमल आहेत का डोमेस्टिक आहेत? वाईल्ड आहेत का डोमेस्टिक आहेत? वाईल्ड आहे, जंगलात राहणार आहेत. आणि त्यांची नावं इकडे आहेत, जोड्या लावायच्या त्या. दिसतंय नावं? ओके. त्यानंतर बघा, एक बॅग आहे. हे पण बक्षीस देणार कोणाला. बॅगेत काय आहे? कंपास बॉक्स आहे हा, पेन्सिल आहे, खोडरबर आहे, बरोबर? कंपास बॉक्स पण आहे, दिसतंय? त्याच्यामध्ये ठेवायचा हा बेटा.